श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र dindori pranit शाखा श्री दत्त मंदिर येळ्ळूर बेळगाव यांच्या वतीने सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी येळ्ळूर परिसरातील तसेच खानापूर व बेळगाव येथील सेवेकरी आणि स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सर्वांच्या सहभागाने हा भव्य पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. संध्याकाळी 6 वाजता स्वामी समर्थांची आरती करण्यात आली. यापुढेही दर सोमवारी सायंकाळी 6 वाजता श्री दत्त मंदिर येळ्ळूर येथे स्वामी समर्थांची आरती होईल. या भव्य पालखी सोहळ्याची काही क्षणचित्रे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय swami samarth, sadguru swami samarth जय जय swami samarth.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, कायनाथा दिव्य कायनाथा, हृदय निरांजन शुद्ध प्रेम कृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊन उजळल्या ज्योती, आरती ओवाळू श्री sadguru swami samarth. जय देवी जय देवी गायत्री माते, ओवाळू जय प्रणवातीते, जय देवी जय देवी. श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth.